नमस्कार. Shreevamanraj प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या अभ्यासदर्शन या 5 पुस्तकांच्या संचातील तिसरे पुस्तक विषयांचा विसर पडे हे आज आपण बघणार आहोत. कृपायोगातील प्रत्याहार संज्ञेचा गूढार्थ उलगडून दाखवणारी 4 मार्मिक प्रवचने यात आहेत. विषयांचा विसर पडे या श्री ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायातील ओवीवरील पहिल्या प्रवचनाची सुरुवात एक झेन कोडे सांगून केली आहे. जोपर्यंत आपण विषयांचे चिंतन करीत असतो तोपर्यंत ते विषय आपल्या मानगुटीवर बसलेले असतात, हेच या कथेत सांगितले आहे. ही जी प्रपंचाच्या रूपाने आपल्याला दिसते, भासते आणि नाचवते तिलाच श्री भगवंतांनी माझी माया असे म्हटलेले आहे. शास्त्र असे सांगते की वृत्ती ही 4 प्रकारे कार्य करते आणि या 4 प्रकारांनाच
अंतःकरण चतुष्टय असे म्हटले आहे.
अंतःकरण याचा अर्थ आतून जाणारे इंद्रिय तसेच आतून बाहेर विषयांकडे धावणारे जे असते ते. श्री माऊली प्रस्तुत ओवीच्या पहिल्या चरणात सांगतात की विषयांचा विसर पडे असा विसर आपल्याला खरोखरीच पडतो काय? प्रवचनापुरता पडतो, नंतर घरचे सर्व आठवायला लागते, म्हणजे हा प्रपंच सुटला का? विषयांचा विसर मनाला पडत नाही यासाठी ते एक कथा सांगतात. भगवतीनेच या मनामध्ये जे जे काही विषय लपलेले असतील त्या विषयांचे निर्दालन करायचे असते. जेव्हा ती विषयांसकट वृत्तीला नामोहरण करते तेव्हाच खऱ्या अर्थाने विषयांचा विसर पडला असे म्हणता येते. आपण ज्यावेळी साधनेला बसतो त्यावेळी आपल्याला विविध क्रिया व्हायला लागतात. यात मन आणि चित्ताची जी क्रिया असते ती कशी होते हेच माऊली या ओवीत सांगतात. हा झाला विषयांचा विसर पडण्याचा भाग. असा विषयांचा विसर कोणामुळे पडेल हे त्यांनी पुढे स्पष्ट केले आहे. पुढील प्रवचनात इंद्रियांची कसमस मोडे म्हणजे काय हे समजावतात व 10 इंद्रिये कुठली हे सांगतात. पुढे इंद्रिये आणि त्यांच्या देवता सांगितल्या आहेत.
इंद्रियांना दोनच गोष्टी नेहमी हव्या असतात, भोग किंवा विश्रांती. याशिवाय तिसरी गोष्ट त्यांना चालत नाही. पण हेच जर का थोडा वेळ जप करा किंवा साधना करा सांगितले तर आपल्या जीवावर येईल. विषयांकडे जाणाऱ्या इंद्रियांना क्रमाने तिकडे जाऊ न देता आत वळवणे यालाच प्रत्याहार म्हणतात. म्हणून प्रत्याहार हा कठीण असतो असे सांगितलेले आहे. तो उभा निसरडा कडा आहे असे म्हटले आहे. भगवती शक्ती ही इंद्रियांना बांधून हृदयामध्ये आणते. तिच्याशिवाय कोणातच असा प्रत्याहार करण्याची ताकद नसते. जेव्हा इंद्रियांना असे बांधून आणले जाते तेव्हाच इंद्रिये विषयांपासून वेगळी निघतात. भगवती जागृत झाली की ती हे सर्व आपोआप करवून घेत असते. मग आपण काय करायचे असते तर फक्त सद्गुरुस्मरण करायचे आणि डोळे मिटून बसून अनुभवायचे असते. मग विषयांचा विसर पडे असा अनुभव येऊ लागतो. साधनेत मनाच्या व चित्ताच्या क्रिया जेव्हा सुरू होतात तेव्हा त्या मनाला व चित्ताला प्रक्षुब्ध करून सोडतात. मात्र अशा क्रिया संपत आल्या की मनाची घडी घडे हृदयामाजी असे झाले म्हणून समजायचे. इथे दुसरे प्रवचन संपते. पुढील दोन प्रवचने आपण पुस्तकांतूनच अभ्यासावीत. धन्यवाद.